The Daily Update News.
Darwha ते यवतमाळ या मार्गावरील बोरी अ येथील अडाण नदीवरील पुलाचं बांधकाम 3 ते 4 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 30 जून 2025 रोजी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा अनेक मंत्री महोदय यांच्या उपस्थितीत पुलाचं उद्घाटन करून वाहतूक पावसाळ्यापूर्वी सुरू करण्यात आली. जेमतेम 4 ते 4.5 महिन्यातच नवीन पुलावर खड्डे कसे? या खड्ड्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. पुलावरून ये जा करताना वाहतूक करणाऱ्या नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुलावरून वाहतूक करताना जवळ आल्याशिवाय ते खड्डे दिसून पडत नाहीत, तर हे खड्डे एकाच साईडला नसून दोन्ही साईडला पडतायत. त्यामुळे आताच या पुलाची ही अवस्था आहे तर पुढे काय होईल अशी शंका नागरिकांमध्ये निर्माण होतीये. आजच्या शासन प्रशासनापेक्षा इंग्रज काय वाईट होते का, असंही नागरिक म्हणताय. त्यामुळे ज्या कंपनीने या पुलाचं काम केलंय त्या कंपनीने त्वरित ते दोन्ही बाजूचे खड्डे बुजवण्यात यावे, तसेच त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं लक्ष द्यावं, अन्यथा त्या ठिकाणी अपघात झाल्यास त्याला जबाबदार कंपनी आणि सार्वजनिक बांधकाम असेल, असे विमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष यवतमाळ वाशिम यांनी प्रसिद्धी माध्यमाद्वारे कळवलंय.
मी विमोद मुधाणे, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी दारव्हा दिग्रस नेर तथा लोकसभा अध्यक्ष यवतमाळ वाशिम. मी सध्या दारव्हा ते यवतमाळ बोरीच्या अडाण नदीवरील जो मोठा पूल आहे, हा महत्प्रयासानं जे अब्रार अहमद नावाच्या कंपनीने बांधकाम केलेलं आहे आणि या पुलाला कमीत कमी 3 ते 4 वर्षे बांधकाम करायला लागलेले आहे आणि बांधकाम करत असताना 30/6/2025ला या पुलाचं उद्घाटन माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा इतरही मंत्रीगण या पुलाच्या उद्घाटनासाठी होते आणि कंपनीने पूल बांधकाम केला, परंतु नुकतंच आता हा नोव्हेंबर सुरू झालेला आहे आणि या पुलाच्या वरची जी बाजू आहे आणि लगेच बोरी या ठिकाणचा जो नुकतंच असं सुरुवात ज्या ठिकाणाहून उद्घाटन केलं आहे त्याच ठिकाणी मात्र जे डांबरीकरण वरच्या साईडला केलेलं आहे ते डांबर निघालेलं आहे आणि खड्डा पडलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. जर अपघात झाल्यास याला जबाबदार कोण, असा माझा या शासन प्रशासनात आणि बांधकाम विभागास प्रश्न आहे. त्वरित हा खड्डा बुजवण्यात यावा आणि लोकांचे जीव वाचवावे. अनेकांचा अपघातसुद्धा झालेला आहे आणि तो खड्डा जोपर्यंत जवळ येत नाही तोपर्यंत तो दिसत नाही, त्यामुळे अपघात होऊ शकतात. त्यामुळे त्वरित हा खड्डा बुजवण्यात यावा असं शासन प्रशासनास मी मागणी करीत आहे. मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुधाने मागणी करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.